तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता तुझ.
मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता तुझ, मागतो मी आता, मागतो मी आता तुझ, माग.
आणि त्यांना शिक्षणाचा धडा शिकविला. आज त्या शाहीरने सांगितलं.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाल कृष्ण भगवान की जय.
अरे ऐसी वीरों की बानी थी और बच्चा पीठ पर बांध के लड़ी, वो मर्दानी झांसी की रानी थी.
महागणेशोत्सव आपण आज येथे साजरा केला. वानाडोंगरीचा महाराजा, वानाडोंगरी नगर परिषद येथे आपण आज हा कार्यक्रम साजरा केला. आजच्या कार्यक्रमामध्ये प्रकाश काळे आणि त्यांची चमू, लोकल लोककलाकार यांनी विविध लोककलांची आपल्याला जाणवतांसाठी, उत्तम आणि उत्कृष्ट लोककलाकारांसाठी आज समोर उपस्थित सर्व प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत.
तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुच्या पदरा.